का तर आ, ही गोष्ट खरं तर फकिरा मी खूप लहानपणी वाचलेली आहे म्हणजे मी नववीत होतो नववीत असताना आणि आठवी नववी दहावी या, या वेळेस मी अभ्यासापेक्षा वाचनाकडे खूप वळलो होतो तर फकिरा वाचनात आली तेव्हा मला वाटलं की अिनेमा हे काय करेल त्या प्रस्तावनेतच डी स खांडेकरांची प्रस्तावना त्यात आहे त्याच्यात त्यांच्या प्रस्तावनेतच असं होतं की एक सिनेमा सरकतोय गोळ्या पडून एक सिनेमा सिनेमा सरकतोय असं चित्रण आहे असं लेखन आहे आणि मी शिकत होतो मला काही वाटलं नव्हतं हो, की कधी मी सिनेमाकडे येईल काय होईल आणि जेव्हा दहावीनंतर मला कळलं की सिनेमा हे माध्यम पण खूप महत्त्वाचं आहे त्यामध्ये ह्या सगळ्याच गोष्टी असतात दिग्दर्शक लेखक सि सिनेमॅटोग्राफर ही सगळीच ता मंडळी असतात तर त्याचा कोर्स पण असतो आणि मग मी तो कोर्स करण्याचा ठरवला आणि मला सिनेमा करायचं मी दहावीनंतर ठरवलं की आपल्याला सिनेमाकडे वळायचं आहे आणि मी तशा पद्धतीने शिकत गेलो बरेच वेळ शिकण्यापेक्षा भुकत गेलो आणि पोचलो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलो पण त्या कादंबरीचं जे गारुड आहे ते त्या वेळेपासून माझ्या डोक्यावर आहे आणि मलाही तेव्हा वाटलं होतं की अरे काही सिनेमा करायचा पुढे जाऊन सिनेमासारख्या माध्यमात काम करू तर आपण हा सिनेमा करू आणि मी त्या पद्धतीने खूप वर्ष त्यावर विचार करत होतो आणि मग सुदैवाने माईंशी माझा संपर्क झाला आणि म्हणजे दोन हजार अठरामध्ये मी तिकडं वाटे गेलो आणि मग त्या गोष्टीविषयी बोलणं झालं आणि ती तिथून पुढे सुरुवात झाली नंतर मंदार सरांनी आणि आमचं बोलणं झालं आहे आणि तर ती बीज चार पाच महिन्यापूर्वी रुजली आहे असं म्हणता येईल आहे हा विषय तुमच्या मनात आला किंवा सर्वप्रथम अनुभव असणारा प्रेम हा आदर हा विचार आपल्याला हा विषय डोक्यात आला लहानपणी असताना वाचत गेलं तेव्हा हे तेव्हा पुस्तक वाढलं तर तेव्हा मला असं वाटलं मी तो कोणते तरी पुस्तक आहे आणि त्याच्यातच कि संडेकरांची जेव्हा बसला मला त्या पुस्तकावरती त्याच्यातच हे होतं हा सिनेमा म्हणजे असा चित्रपट सरकतो होतो डोळ्यापूर्व असं असं वाटलं त्यावेळेस मला ते डोक्यात बेंगळात गेले ते आणि जेव्हा मी ताबीनंतर अकरावी बारावीनंतर सिनेमा तो वळायचं असं मी खरं वाटतं तेव्हा मला असं वाटतं की कधीतरी जे मी जे वाचलं आहे पुस्तक वाचलं आहे भाऊ कांद्याबाऊसाठी प्रक्रिया त्यावरती मला आयुष्यात सिनेमा करायचा कारण ती इतकं गारूळ माझ्या मनावर कायम राहिलं कारण की त्यातली पात्रं त्यातला जो संघर्ष आहे त्यातलं फकीराचं जे शौर्य आहे म्हणजे खरं तर ते शौर्य आणि ते ज्या पद्धतीने पुढं येतं आणि एवढं सगळं असूनही ते इतिहासामध्ये कुठेतरी ते लपलेलं आहे तर हे जेव्हा लक्षात आलं की तेव्हा अशा विषयाला घेऊन आपण सिनेमा केला पाहिजे आणि ती तेव्हापासून डोक्यात बोलत होती गोष्ट पुढे सिनेमात आलो वेगळे विषय आता आणि ह्या विषयावर खरं तर पाच सहा वर्षापासून मी काम करतो आणि तेव्हापासून त्या गोष्टीच्या मागे लागलो आणि योगायोग आणि लशीबाने म्हणाले प्रेमात झाली तर अण्णाभाऊच्या प्रत्येकीचं अख्खं महाराष्ट्र अन्नाभाऊसाटच्या प्रेमात आहे त्यांनी जे लिहिलं म्हणजे त्यांची लेखणी इतकी तडपदार आणि इतकी खणखणीत आहे की कुणीही प्रेमात पडेल त्यांच्या म्हणजे इतर जर साहित्यिक पाहिले तुम्ही इतर दलित साहित्य पाहिजे त्यापैकी अण्णा यांचं साहित्य पाहिलं तर ते सर्व समावेशक आहे म्हणजे त्याच्यामध्ये गावगाड्यातली सगळी पात्र आहेत म्हणजे पाटील आहे कुलकर्णी आहे इतर समाजातली माणसं आहेत आणि सगळ्यांना सामावून घेणारा तो पाटील आहे म्हणजे काही पाटील कसे कूर आहेत तितकाच प्रेमळ पाटील यामध्ये आहे आणि तुझ्या पद्धतीने अख्ख्या सिनेमावर अख्ख्या कादंबरीत वावरतो तर मी माझ्यासाठी नाही अशी अनुभूतीची वेगळी होती नाही ही माणसं खूप खरी आहेत म्हणजे इतर लोकांनी जी कॅरेक्टर्स कादंबऱ्यांमध्ये किंवा इतर याच्यामध्ये रंगवलेले आहेत त्यापेक्षा अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये जी कॅ पात्रं आहेत आणि जी माणसं आहेत ती खूप स सजीव आणि ती खूप संवेदनशील आहे असं मला वाटतं आणि म्हणून मला वाटतं या हा जो सब्जेक्ट आहे यातली जी माणसं आहे ह्या यांच्या भूमिकेला आपण न्याय दिला पाहिजे फिराचा काळ पाहता त्या प्रकारचं त्या काळात जाऊन सगळे का कॅरेक्टर निवड करणं तर ते एक चॅलेंज होतं तुमच्यासाठी तर कलाकार ही तुम्ही कशा पद्धती कलाकार बऱ्याच कलाकारांचा मी स्वतः ज्या आहे मोठी मोठी नावं आहेत त्यामध्ये तर ही सगळी मी जेव्हा हा फकिराचा काळ विचारात घेतला तेव्हा तो साधारणतः पारत्रेचा काळ आहे पंतप्रधानाचा काळ आहे साधारणतः एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे पस्तीस चाळीसपर्यंतचा तर ह्या काळामध्ये भारतामध्येच महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्येच खूप गोष्टी घडलेल्या गोष्टी घडल्या त्या काही प्रकाशात आल्या काही राहिल्या तर ह्या सगळ्यांच्या हे घेतलं की असं वाटतं की ह्या सिनेमातली पात्र उभी करताना आपल्याला इतकी कणखर व्यक्तिमत्व इतकी मोठे अभिनेते आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने मी डोळ्यासमोर काही नावं होती त्या सगळ्यांशी संपर्क केला त्यातल्या स जवळपास सगळ्यांशी संपर्क झाला सगळ्यांनीच होकार दर्शवला त्यामुळं मला खूप भारी वाटतं की सगळी माणसं की ही जी सगळी मोठी मंडळी आहेत आहेत या सगळ्यांचे सिनेमे पाहत पाहत मी सिनेमा शकतो त्यामुळे मला खूप आनंद वाटतो की नक्कीच आणि प्रत्येक कलाकाराला वाटावं की आपण फकीराचा एक भाग व्हावा त्याप्रमाणे नाना पाटेकर सर असू दे प्रसाद ओक सर दे असे बरेच कलाकार होणार मंडळी आणि असे सगळेच कलाकार आहेत या चित्रपटामध्ये तर त्यांचंही भाग्य आहे फकीराचा त्या चित्रपट त्यांच्या वाटेला आला आणि मला खूप खूप शुभेच्छा आणखी मला विचारायचं आहे तो काळ जसा म्हटला चित्रपटाचा तसंच त्या काळ

त्या चित्रपटात स्वतःची जावी असं प्रत्येक कलाकाराचं स्वप्न म्हणू आपण आणि ते स्वप्न असतं आणि ते चुकवत येतं आणि आमच्या आमच्या वाटेला जे वित्तीय कादंबरीचा चित्रपट आलेला आहे तर एवढे उत्कृष्ट हा फरक कितीही कादंबरी आहे त्यांचा एकदम करायला मिळतं तर एकंदरीतच कृपय मदार आम्हाला फार उत्सुकता आहे त्या चित्रपटात तुमची <laughs> कारण आता नक्कीच माझं एक इव्हेंट इव्हेंट होतो त्यात इव्हेंटला तुम्ही पण तो संपला आणि मी बाहेर गेलो बाहेर गेल्यानंतर भाग मला मी त्यांनी त्या मला पहिल्यांदा संधी मिळते त्यांच्यासोबत काम ते मला म्हणून तुम्ही थांबणार सिनेमा अनाऊन्स करावं आणि मी मला लवकर लोक कॉन्टॅक्ट करणार होतो संपर्क करणार होतो तुम्ही पण ह्या सिनेमात भूमिका तुमची आहे म्हणून असं मला आत्ता कळेल पण कुठली भूमिका हे मला माहीत नाही पण बारा वर्षांपूर्वी आमचं मित्र गिरीश जोशीचे राजपुषी जोशी असोसिटी ह्या कादंबरी सिनेमा आणि इथे हिंदी भाषिक असल्यानंतर मराठी आपल्या मराठी भाषेतले मराठी कलाकार माहिती म्हणून त्यांनी मला त्या प्रोजेक्टबद्दल मदतीसाठी बोलवलं तेव्हा मी कादंबरी वाचली ॲक्च्युली कादंबरी वाचताना वाटलं की हा सिनेमा त्या आत्मचरित्र एवढं दगडं आहे बाप बापे बाप कुठल्याही कॅलेक्टरात असे सिनेमे करायला नक्की प्रत्येक कॅलेक्टरची भूक सो काहीतरी असं काहीतरी करणं पाहायला पाहिजे की ते जर ते स्वतः प्रोजेक्टच एवढं मोठं आहे मग की का नावाचं नावाचा आहे त्याच्यामध्ये आपण एक एक भूमिका घाला मग ती खूप कुठली असतो लँड वाईज असू ते डॅब वाईज असतो तो मुद्दा नाही मोठा सिनेमा त्याच्यामध्ये आपल्याला काम करायला मिळते महत्वाचं आणि ती सर्दी मला म्हणजे आज माझ्यासाठी दोन आनंदाची क्षणी

त्या प्रोजेक्ट मी काम करतो ठरलं होतं की अतिरुद्ध किरायचं किशोरच करत आहे एवढं डिस्कशन आमचं झालं पण पुण्यातली पण एक टीम म्हणून होती त्याच दरम्यान तर मी गिरीशला म्हटलं अरे गिरीश तू तरी आधी बनव नंतर ते मला होत आहे आणि मला वाटतं त्यांचं एक दिवसाचं शूटिंग झालं होतं झालं त्यांचं बरं पण का थांबलं ते माहिती कारण मोठा प्रोजेक्ट आहे म्हणा बिग बजेट म्हणजे बजेट नसेल तर कुठल्याही सात होऊ शकते कारण क्रिएटिव्हिटी वेगळी गोष्ट आहे म्हणजे एम विटॅमिन तेवढंच महत्त्वाचं आहे कुठलाही सिनेमा हा एम विटॅमिनशिवाय गोष्ट आहे कारण क्रिएटिव्हिटी ही उत्पत्ती आहे पण एम ही उत्पत्ती नाही ते टाकावं लागतं आपल्याला तेवढा हा सक्षम सिनेमा आहे तेवढा निर्माता तेवढा तगडा असेल तर या सिनेमाला नक्कीतून आहे नाही नाही हा पहिले त्यांना पहिल्यांदा पाहिजे ना तर असं त्यांच्यामध्ये भूमिका वाटेल गेलं की देऊ दिवस मी सिने मला मी आधी आहे मी सिनेमे सिनेमा बारले मी होतो थिएटरमध्ये सिनेमा बार माझ्यापणे मी बाहेर सगळं कारण मला माहिती नाही त्यांनी बाबांनी केलाय वाढ आम्हाला त्यांचं नावही मला माहीत

हो राजेश दादा आपल्यासोबत आहे साहित्याचं आपण ते तुमचं पूर्ण स्वागत फकीराच्या नावाचं आपण सांगितलं म्हणजे आता रिलीज झालं आहे फकीरा कादंबरीवर अण्णाभूमी साठे कादंबरीमध्ये मार्ग येतो आणि त्यात तुमची भूमिका आहे त्याबद्दल आमच्या बरं खूप अभिनंदात आणि काय असतं म्हणजे फकीरासाठी चित्रपट तुमच्या वाटेला येणं म्हणजे खरंच खूप छान योग आहे आणि खूप धाक्याची गोष्ट आहे तर आज कसं वाटतं अर्थातच अभिमानाची गोष्ट आहे कारण कुठल्याही कलाकाराला एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट असणं ते त्याचं भाग्य असतं आणि मला असं काय वाटतं की आपल्या नशिबात ज्या भूमिका असतात त्या तुमच्या तुमच्या ज्या वाट्याला येतात त्या नशिबानेच येतात कारण आपण बरेचदा एखादी भूमिका आपल्याला कराविषयी वाटत असतो आणि आपण त्याच्यासाठी खूप प्रयत्न करतो इतरही खूप कलाकार असतात ज्यांना ती भूमिका करायची असते आणि तेही खूप टॅलेंटेड असत पण ज्याच्या वाट्याला ती, ती भूमिका येते तो श्रेष्ठ ठरतो आता कुठली भूमिका मी करणार आहे याच्याबद्दल मला अजून गौरवांनी आयडिया दिली पण एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये असणं हेच कलाकारासाठी महत्त्वाचं ठरतं आणि मला त्याचा आनंद आहे कादंबरी तर मला आधीच वाचली असेल पण तेव्हा हा चित्रपट येईल आणि त्याच्यानंतर दिसत आहे असं कधी वाटलं होतं कादंबरी वाचल्यानंतर काय कादंबरी खूप अशापणे वाचली होती पण अन्नभाऊंची ही कादंबरी खूप वाचलेली कादंबरी साहित्यात त्याचं वेगळं फार मोठं तसे हो खूप आधी यायला पण खूप लोकांनी प्रयत्न केले आता ते का झाले नाही कसे झाले नाही तो एक वेगळा मुद्दा आहे पण भरपूर लोकांनी याच्यावर काम पण केलं कदाचित कुणीतरी सिनेमा बनवायला तयार पण केलं गेला असेल पण शेवटी ते मी म्हणालो ना की ज्याच्या वाट्याला ते येत तो श्रेष्ठ धरतो गौरवांच्या वाट्याला फकीरा ही कादंबरी आली तुमचं नष्टी आणि त्या अनुषंगाने आमच्या वाट्याला करावास तर प्रत्येक कसं होतं की आपण जेव्हा अभिनेता म्हणून काम करत असतो तर आपल्याला काही प्रोजेक्ट करावेचं वाटतं दिग्दर्शक म्हणून मला काही प्रोजेक्ट्स करावेसे वाटतात पण ते, ते आपल्याकडनं होतीलच माहीत नसतं कॉम्पिटिशन फकीरा ही कादंबरी खूप वर्षापासून आम्ही ऐकतो आणि नट म्हणून त्याच्यावर जर सिनेमा झाला तर त्याच्यातला जेव्हा मी खूप यंग होतो जेव्हा आलो आणि फकीरा माहीत तेव्हा असं वाटायचं की मी फकीरा करतो ऑब्विसली नट म्हणून असं वाटतं साहजिक ठीक आहे आत्ता तर ते कोणती एज नाही आहे माझी पण इतक्या उत्तम कलाकृतीमध्ये आपण असणं हे जास्त माझं महत्वाचं येस येस त्याला कुठे बिग बॉस कलाकार आहेत बरेचसे मित्र पण आहेत त्यामुळे चांगलं होईल असं वाटतं माझा पहिला योग असेल पण भाऊराव तुम्ही पर्सनली मित्र आहेत माझे आणि मला बघून तर मी खूपच इम्प्रेस झालो त्यामुळे फकिरा हे उत्तमरित्या करतील अशी सगळ्या आपल्या पत्रकार मित्रांसाठी ही गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे सारंगणचे सारंगण मात्रिकाचे आणि यूट्यूब चॅनलचे मलदार जळशी सर आपल्यासोबत आहे आणि फकीरा जो फकीरामध्ये त्यांनी पटक्याचा आम्ही संवाद दिलेला आहे सर खूप खूप अभिनंदन मला खूप आनंद झाला आहे आणि कसं म्हणजे फकीरा हा जेव्हा ठरला की चित्रपट करणार आहे ही जेव्हा गोष्ट तुमच्यापर्यंत आहे तेव्हा अच्छा म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना आहे की फक्रीरा ही प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात असलेली ती गोष्ट आहे ती कादंबरी आहे लोकप्रिय कादंबरी आहे त्यामुळे त्याच्यावर सिनेमा करायला मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि साधारण चार महिन्यापूर्वी मी एक गोष्ट सांगतो आहे ते जे दिग्दर्शक आहेत भाऊराव कराड त्यांची माझी भेट झाली आणि भाऊराव नेहमी माझ्याशी संपर्कात असतात मी त्यांना विचारत असतो नवीन काय करत आहे नवीन काय करत आहे आणि टी डी एम नंतर काहीतरी त्यांचं चांगलं काम घ्यायला हवं असं मला स्वतःला वाटत पण ते टी डी एमही चांगलाच होता पण संभाऊ तो नीट रिलीज झाला नाही त्यांना मोठा सेटबॅक बसला तर मला असं वाटत होतं की ह्याच्या पुढची जी भाऊरावांची फिल्म असेल ती खूप मोठी आणि त्या ताकदीची फिल्म असायला आली त्यामुळे आम्ही बोलत होतो त्यांनी मला तीन चार गोष्टी सांगितल्या पण मला असं भाऊ ते क्लिक होत नव्हते आणि बोलता बोलता अचानक ते मला म्हणाले की फकीरा विषय माझ्या मनात आहे हो फकीर हे नाव त्यांच्या तोंडातून बाहेर पडतात मी त्यांना सांगितलं की भाऊराव तुमचा शोध संपला असा आता फकीरावरच काम करायला हवं कारण था। म्हणजे सिनेमासाठी जे, सिनेमा जे काही आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व फकीरामध्ये आहेत अण्णाभाऊ साठेंचं सगळं सगळी जी साहित्य कृती आहे ती पडद्यावर पाहायला मिळणं आणि प्रेक्षकांसाठी सुद्धा खूप मोठी गोष्ट काही अण्णाभाऊ साठेंचं साहित्य कृती बरीच आहे खास असं त्यांचं कारण तुम्ही बरेच चरित्र मिळवलेलं या चरित्रात मुख्य गोष्ट की ना फकीरा फकीरा हाँ। हाँ। ना। हा चित्रपट किरी अण्णभो साठेरीच्या आयुष्यावर फक्त फकिराचा आहे त्यामुळं फकीराबद्दलच आम्ही हे केलं आहे अनुभव विषय आहे आणि ही कादंबरी आणि त्याच्याबद्दल सिनेमा हा अत्यंत वेगळा विषय नक्कीच आणि नेहमी कॅमेराच्या त्या बाजूला तुम्ही असता आणि आज कॅमेराच्या या बाजूला तुम्ही आहात तुमची मुलाखत घेताना आणि तुम्हाला मुलाखत देताना असं वाटतंय मलाही छान वाटतं म्हणजे माझ्यासाठी म्हणजे मा मी लिहिलेला हा दुसरा सिनेमा इथं जरी तुम्हाला माहिती नसेल नितीन देसाईंसाठी मी साधारण दहा बारा वर्षापूर्वी अजिंठा सिनेमा लिहिला हा माझा पहिला सिनेमा होता आहे स्क्रिप्ट कळत पण नंतर मग मी तारांगण आणि इतर गोष्टी तुम्हालाही कल्पना आहे आपल्या मीडियात किती आपलं आयुष्य दगदगीचं असतं त्यामुळं मधली दहा वर्ष काही मला सिनेमा लिहिला मिळाला नव्हता संधी आता मिळालेली ती इतक्या मोठ्या कलाकृतीवरती मिळाले खूप उत्सुक आहे सगळ्या पुढच्या डेव्हलपमेंट आणि खरं असे ऐतिहासिक कादंबरी आणि हा ऐतिहासिक चित्रपटच होणार आहे आणि त्यामध्ये तुमचं योगदान आहे खूप खूप शुभेच्छा आणि आमचा एक मित्र एवढ्या प्रेमाने यश संपादन करते त्याला खूप खूप आम्हाला आनंद खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू दे माझ्यावर धन्यवाद तुम्ही मध्ये एक स्वतः तारे झाले प्रयत्न आहे स्वतः काही कारण त्यामुळं थँक्यू